सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी केले विध्यार्थ्यांना मार्गदर्शन. पोलीस हाताळतात त्या शस्त्रांची दिली विद्यार्थ्यांना माहिती. आज दिनांक 3 जानेवारी रोजी दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी रीफ मेहता राष्ट्रीय विद्यालय, दिग्रस येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पोलीस हाताळतात त्या सर्व शस्त्रांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळी विद्यार्थ्यांना अनेक शस्त्र जवळून बघता आले. शाळेच्या मुख्याध्यापिका मेश्राम मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, पोलीस उपनिरीक्षक महेश देशमुख, सहाय्यक उपनिरीक्षक राजेश लाखर, श्रावण राऊत, अनिल मदने, शोयब, सुनील राठोड, नंदकिशोर घुगे, श्रीकांत शिवरकर, प्रवीण खाडे, PSI Murkute, Dubey इत्यादी उपस्थित होते.
ही मॅगझिन आहे आणि त्याच्यामध्ये 30 राऊंड येतात एकूण आणि ती त्याच्यात 20 राऊंड येतात आणि 17 राऊंड भरले जातात याच्यामध्ये.
SLR हे एक अतिशय कारगर वेपन आहे, चांगलं वेपन आहे. हे सर्व फोर्सेसमध्ये आजही वापरले जाते. अतिशय सक्सेसफुल वेपन आहे. AK-47 नंतर ज्या वेपनचा नंबर येतो ते म्हणजे SLR. Self loading, safe loading, एकदा कॉक केले की पूर्ण ऑटोमॅटिक लोड होते. हे खोललेलं आहे, आता वेपन खोललेलं आहे, त्याला ब्रीच ब्लॉक म्हणतात. आता हे इथलं इतकं डिटेल सांगत नाही, पण मेकॅनिझम तुम्हाला समजावं.
याची मॅगझिन नीलकमल नावाची जी कंपनी आहे चेअर बनवणारी, ही मॅगझिन ट्रान्सपरंट आहे, त्याच्यात राऊंड दिसतात, म्हणून ही नीलकमलनी बनवलेली आहे. आणि ही सुद्धा एकदम अतिशय चांगलं वेपन आणि हलकं वेपन आहे. विशेषतः राजस्थान ही मॅगझिन ज्याला म्हणतात, त्याच्यात लाईव्ह राऊंड भरले जातात. हे तुमच्या समोर राऊंड दिसतात, हे राऊंड निघते. ही PAG आहे, पंप ॲक्शन गन.
याचं काम आहे दुश्मनाला घायल करणे. ही आहे गॅस गन. अश्रुधूर म्हणते त्याला, अश्रुधूर जे सोडते त्याला गॅस गन म्हणते. आणि हे त्यांचा सेल आहे.
हा सेल आहे, हा याच्यात टाकला जातो. जेव्हा तो पडतो, स्ट्राईक होतो, तेव्हा ब्लास्ट होतो आणि याच्यातून एक प्रकारचा स्मोक निघतो. तो स्मोक जेव्हा तुमच्या चेहऱ्याला, डोळ्याला टच होते, तुम्ही थांबूच शकत नाही. मग रडते माणूस, अश्रू निघतात ना, म्हणून त्याला अश्रुधूर म्हणतात. हे निघतात याच्यातून, एक गोळी निघत नाही याच्यातून, असे छर्रे निघतात आणि पूर्ण तुम्हाला इंजुरी करते पूर्ण. जिथं लागेल की नाही तो भगदाडच करते. SLR, हे SLR जी वेपन दाखवलं तिचा राऊंड आहे. जवळपास एक 700 मीटरपर्यंत हिट करते टार्गेट. मेड इन इंडिया पण आहे, मेड इन USA पण आहे. माझ्याकडे हे हाफ बॉडी प्लास्टिकची आहे. 9 mm पिस्टल म्हणतात त्याला.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.